पुणे शहर हे सतत प्रगतीच्या दिशेनं वाटचाल करणारं आणि महत्त्वाचं व्यावसायिक तंत्रज्ञान केंद्र बनलंय. याच प्रवासात आणखी एक मानाचा तुरा आता रोवला गेलाय आणि तो म्हणजे जगप्रसिद्ध Trump World Center लवकरच पुण्यात उभं राहणार असल्याची अधिकृत घोषणा करण्यात आली आहे. या भव्य आणि अत्याधुनिक प्रकल्पामुळे पुण्याच्या आंतरराष्ट्रीय स्तरावरील ओळखीला नवी उंची मिळणार असून हे वर्ल्ड सेंटर केवळ एक इमारत नसून एक भव्य आयकॉनिक लँडमार्क ठरणार आहे. व्यवसाय, व्यापार, लक्झरी हॉटेल्स आणि उच्चभ्रू निवासी सुविधा या सगळ्यांचं एकत्रित मिश्रण असलेल्या या प्रकल्पामुळे पुणे शहराचा विकास आणखी गतिमान देखील होणार आहे. नमस्कार, मी पूनम, न्यूज अनकटच्या स्पेशल रिपोर्टमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. तर मंडळी, तुम्हाला सगळ्यात पहिला प्रश्न पडलाच असेल की Trump World Center म्हणजे काय? तर Trump World Center हे जागतिक दर्जाचं आणि एक बहुपर्यायी व्यावसायिक केंद्र आहे, म्हणजेच मल्टी यूज कमर्शियल हब. मुंबईतील लक्झरी रिअल इस्टेट डेव्हलपर असलेल्या ट्रिबेका डेव्हलपर्सनं पुण्यातील कोरेगाव पार्क ॲनेक्स येथील नॉर्थ मेन रोडवर उभारलं जाणार आहे. हा प्रकल्प 1.6 दशलक्ष चौरस फूट क्षेत्रफळात विस्तारलेला असून 227 पेक्षा अधिक मजली काचेचे टॉवर्स देखील असणार आहेत. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या ब्रँडनं प्रेरित असलेल्या या प्रकल्पात आलिशान कार्यालय, अत्याधुनिक व्यापारी संकुलन आणि उच्च श्रेणीच्या सुविधा या सेंटरमध्ये असून तर या Trump World Centerमुळे समस्त पुणेकरांच्या आणि पुण्याच्या जागतिक आणि व्यावसायिक नकाशावर आणखी ठळक ठसा उमटणार आहे. हे Trump World Center Pune प्रकल्पासाठी त्रिबेकानं पुणे येथील डेव्हलपर कुंदन स्पेसेस सोबत भागीदारी केली असून हा विकास 4.3 एकर जमिनीवर पसरलेला असणार आहे, ज्यामध्ये दोन 27 मजली टॉवर असून त्रिबेकाला या श्रेणीतील विक्रीतून अंदाजे 2500 कोटी रुपयांच्या महसुलाची शक्यता असल्याचंही सांगण्यात आलंय. या मालमत्तेत एक हाय स्ट्रीट रिटेल घटक आणि भारतातील पहिला ट्रम्प क्लब असणार आहे, जो व्यावसायिक नेत्यांना नेटवर्किंग, बैठका आणि जेवणासाठी समर्पित जागा उपलब्ध करून देणार आहे. मात्र आता यावरती ट्रम्प ऑर्गनायझेशनचे कार्यकारी उपाध्यक्ष एरिक ट्रम्प यांनी काय म्हटलंय हे पाहूयात. अनेक प्रतिष्ठित निवासी प्रकल्पांवरील आमच्या यशस्वी सहकार्यानंतर आम्हाला भारतात आमचा पहिला व्यावसायिक विकास सुरू करण्याचा अभिमान आहे आणि हा टप्पा कल्पेश मेहता, ट्रिबेका टीम आणि आता कुंदन स्पेसेस यांच्याशी असलेल्या आमच्या संबंधाच्या मजबूतीचा पुरावा असल्याचं एरिक ट्रम्प यांनी म्हटलं असून Trump World Center हे जगभरातील ट्रम्प मालमत्तांना पारिभाषिक करणारे, गुणवत्तेसाठी समान वचनबद्धता दर्शविणारे परिष्कृत आणि उत्कृष्टतेचे एक नवीन मानक स्थापित करणार असल्याचं मत ट्रम्प ऑर्गनायझेशनचे कार्यकारी उपाध्यक्ष एरिक ट्रम्प यांनी मांडलंय. आणि पुढे आर्बर इन्व्हेस्टमेंटचे संस्थापक चिराग मेहता यांनी काय म्हटलंय हे पाहूयात. पुण्यातील Trump World Center प्रकल्पाचा भारताच्या व्यावसायिक रिअल इस्टेट बाजारावर आणि AIF उद्योगावर बहुआयामी परिणाम करणार असून राष्ट्रीय पातळीवर हे लक्झरी व्यावसायिक गुंतवणुकीसाठी भारताचं आकर्षण देखील वाढवणार आहेत. तर स्थानिक पातळीवर पुण्याला एक प्रमुख व्यावसायिक केंद्र म्हणून स्थानही मिळणार आहे. आणि भारताची रिअल इस्टेट बाजारपेठ विकसित होत असताना Trump World Center सारखे प्रकल्प गुंतवणुकीच्या पद्धतींना आकार देतील आणि विशेषतः पुण्यासारख्या प्रमुख शहरी भागात क्षेत्रांच्या वाढीला चालना देतील, असंही चिराग मेहता यांनी म्हटलंय.